तर डोडाताई, मी, आरू आणि हे आम्ही आता चाललोय भवानीनगरला. आज भोगी आहे तर भोगीचं सामान आणायचं आहे, म्हणजे खेंगट भाकरी झाले म्हणून, पण ते खण वगैरे लागतात ते आणायचं आहे. तर आम्ही आता
फक्त वीस रुपये.
घ्या की तुम्हाला आवडतील त्या.
कुठले भारी वाटते?
असं इकड इकडून तिकडून असं करा म्हणजे समजतं ना कुठली छान आहे.
काय आहे ते आणतच ना, बघू दे बघू. ही घेतलं ना, ही आयलाइनर आहे, ही मस्करा आहे.
हम्म, छान आहे, पण तुम्ही मला एवढ्या मोठ्या छोट्या साईज लागल जरा.
बसत.
तेवढीच आहे ना. ब बस एक बांगडी काढून बघा. तर बघा कसा बाजार बसलाय भवानी नगरला संक्रांतीसाठी. आरू आलेला गणपतीच्या दर्शनासाठी, तर गणपतीचं दर्शन घेतलंय आणि आता आम्ही चाललोय बाहेर. चल बा. सामान घेतलं आणि बसलोय आता इथं. आणि आरू खातोय पॉपअप, तर लॉलीपॉप नाही म्हणत तो, पॉपअप म्हणतो. आणि कुरकुरे. तर मामा पण आलेले इथं, मामा बसले तिकडे त्यांच्या मित्रांसोबत आणि आम्ही इथं बसलोय. तर आरूची काय हवाच असते नुसती इथं भवानीनगरला आलं तर. आणि हे बघा इकडं पिशवीत सामान घेतलंय आणि इकडं पण सामान घेतलं आम्ही. तर फ्रेंड्स, मी खण पूजत होते. फ्रेंड्स, देवाला वौसा ठेवून झालंय, खण पण पूजून झालेत आणि आता देवाला नैवेद्य दाखवते. तर हे बघा खेंगट भाकरी आहे, एक तुळशीला नैवेद्य केलाय मी दाखवायला आणि एक ह्याला.
फ्रेंड्स, आता आम्ही बसतोय जेवायला, तर जेवतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते मग. ओ डंबल्स आहेत काय? डीपीचं आहे ना?
तिला गाडी
बोला.
तिला खाल्ल्यानंतर तिला तिला अंगातली गेली तिच्या.
काय गेलं अंगातलं?
हे. अशा अशा
नाही खरंच मला लय दुखत होतं.
डॉक्टर बी आलता बाबा.
अन्नच खायचं नाही तर मग काय?
जेवल्यावर बरं वाटायला लागलं.
डॉक्टर बी आलता. डॉक्टरला काय झालं होय रे? डॉक्टर बी आलता का नाही का?
डॉक्टर झटकेला मेन मेन.
नाही, त्याला वाटलं आता उडतंय बघ.
पण काल मी जेवली होती, काल जेवलेली का नाही मी, तरी मला दुखत होत.
अगं पण डॉक्टर म्हणला का, मेन डॉक्टरला फोन लावला, मेन डॉक्टर म्हणला का सलाईन लावा. अगं वरती टाकलं.
मी म्हणलं आता काय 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 येऊ आला?
म्हणलं म्हणलं आता गंभीर विषय झालेला आहे.
चला भाजी आणू का निवडाय मी? तर फ्रेंड्स, आज सण आहे आणि काल हातावर मेहंदी काढायची, तर मला रात्री अचानकच दवाखान्यात न्यावं लागलं, कारण माझ्या बोटाला जे कापले ना, म्हणजे ह्या हाताला कापले, पण आता फोन धरलाय त्या हाताने, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही येणार. तर त्या हाताला कापले आणि ते म्हणतात ना की बोटाला लागलं की अवधान इथे येतं, तर माझा इतका हा खांदा पूर्ण दुखत होता की मला काही सुचतच नव्हतं आणि पूर्ण खांदा माझा सुजला होता. म्हणजे हा हात जो असतो ना तो हात पूर्ण सुजला होता. आणि मग साडे अकरा वाजता आम्ही दवाखान्यात गोल गेलो. हे बोलले की जर रात्रभर जर दुखायला लागला तर मग काय करायचं, त्यामुळे साडे अकरा वाजता गेलो हॉस्पिटलमध्ये आणि तिथं डॉक्टर नव्हते, असि असिस्टंट डॉक्टर होते. आणि त्यांनी मग चेकअप केलं तर बोलले मसल पेन आहे म्हणून, आणि बोलत होते सलाईन लावा, पण आरू घरी होता आणि रडला असता जरी उठला असता, म्हणजे सलाईनना किती एक तास दोन तास लागतोय, त्यामुळे आम्ही बोलली बोललो की नको, गोळ्याच द्या आणि इंजेक्शन द्या म्हणून. तर रात्री मला बरं वाटत होतं आणि आता परत दुखायला लागलेला हात, कारण जेवणच केलं नव्हतं. आत्ता साडेचार वाजलेत, फक्त चहा पिले होते आणि जेवण नव्हतं केलं, त्यामुळे ते विकनेसमुळे जरा ते दुखत होतं पूर्ण. आणि गोळ्या खाल्ल्या, जेवण केलं, मग आता पूर्ण बरं वाटतंय मला. रात्री साडे अकरा वाजता तुम्हाला खरंच विश्वास नाही बसणार, आणि तरी माझ्या डोक्यात आलेलं, इतकी रडत होते मी <laughs> दुखत आहे म्हणून, तरी माझ्या डोक्यात आलेलं की ब्लॉग घ्यायचा, पण हे मला लय ओरडले असते. <laughs> हसतात बघून माझ्याकडं, ते बोलले असते हिचं एवढं दुखते तरी हिचं डोकं ब्लॉगमध्येच आहे, ब्लॉगच घ्यायचा येईल. पण मी म्हटलं नको राहू द्या, उगाच चिडतील म्हणून मग, कारण एकदा एकतर उशीर झालेला, साडे अकरा वाजलेले आणि त्यात दवाखान्याचं म्हणल्यावर जरा टेन्शनचंच असतं, म्हणून मग मी पण नाही म्हणले ब्लॉगचं. सो मग आलो हॉस्पिटलमधून. हे बघा, हे बघा असं खड्डा पड पडलाय पूर्ण. आणि मला कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की एवढ्याशा जखमेपासून माझा पूर्ण हात दुखेल. इतका हात दुखत होता की काहीच आयडिया नव्हती की हाताला म्हणजे शिरेवर शिर आली का काय झाले, दुसरं इन्फेक्शन का काय. बरं आहे मला. तर जाऊ द्या, आज आहे भोगी आणि मस्त खेंगाट भाकरी सकाळी आत्ताच करून गेली. आणि मग अशी आम्ही खाली गेलो, सामान आणलं, देव द- देवपूजा केली, खण वगैरे मांडले, म्हणजे खणांची पण पूजा केली आणि चुडा पाटल्या चुडा आणि पाटल्या जे असतं ते पण आणले, त्याची पण पूजा केली आणि नैवेद्य पण दाखवला आहे देवाला. <clears throat> तर मला मेहंदी काढायची होती, तर रात्री माझा इतका हात दुखत होता त्यामुळे मेहंदीसुद्धा नाही काढलेली. <clears throat> म्हटलं की जाऊ दे आता आपलं दुखतंच एवढं, आणि मी इतकी रडत होते की काय कॅपॅसिटीसुद्धा नव्हती. मग म्हटलं आज काढावी. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे, सकाळपासूनचं काम <laughs> सणासुदीचं काम आवरतच नाही आणि सकाळपासून आवरते काम तरी अजून आहेच बाकी. आणि झालं आता मग मामांना डब्बा करते आणि लगेच आमचा पण स्वयंपाक करून घेणार आहे. आणि आरूला मी सकाळपासून नाही झोपवलेलं कारण संध्याकाळी लवकर झोपेल तो. आणि मेहंदी काढून घेईल मी आणि बांगड्या पण घालायच्या. सगळ्यांनी बांगड्या घातल्या, सगळे मला म्हणतात बांगड्या का नाही घातल्या, बांगड्या का नाही घातल्या. तर मी मेहंदीच नाही काढली त्यांना. मग सगळ्यांना बोलले का आधी मेहंदी काढणार आहे आणि मग बांगडी घालणार आहे. तर आज तर मेन सण चालू झाला करते आधी. आणि हा मेन सांगायचं म्हणजे तर ते वाण वगैरे काय असतं आणि ते खेंगटासाठी जी भाजी ते लागते ते आम्ही रात्री सगळं निवडून ठेवलं होतं. पण रात्री ब्लॉगच नाही घेतला कारण माझं दुखत होतं इथं आणि माझी इच्छा पण नव्हती आणि मग पटापट आवरून पण घ्यायचं होतं, मग व्लॉग नाही घेतला मी. बरं जाऊ द्या, आत्ताचा व्लॉग कंटिन्यू करते. <clears throat> तर स्वयंपाक करते आधी, मग भेटूयात. वगैरे झालाय माझा आणि आरू रडतो, त्याला फोन पाहिजे. आता मी मेहंदी काढते आणि ही दोघं इकडं लोळत पडलेत. आरू झोपलाय आणि हे लोळतात आहेत. तर मी मेहंदी काढते आता आणि मग तुम्हाला दाखवते मेहंदी कशी काढली ते.
आता उठला ना काय करणार नाही ते, इतका रडल, इतका रडल, लय रडल.
आणि जरी उठला आणि खेळायला लागला तर बाबा चार वाजता झोपेल.
सत्तर रुपयाचं जायचं बारामतीला चिकन खाऊन यायचं.
भाकरी ते कालवण भाकरी ते नारड्यात कसं ते सोनू.
काढून झाली आणि ही बघा अशी मेहंदी काढली मी. आणि माझी माझं मा म्हणजे माझा मूड पण नव्हता मेहंदी काढायचा, कारण सर्दीने इतकं जाम झाले आणि थंडी पण वाजते, त्यामुळे आता काढली कशी तरी वाकडी तिकडी. आणि बाहेर बसलेत, तुम्हाला दाखवते काय करतात ते.
आले. हा बोला.
बघू वैभा, वैभाचे हात बघा आणि वैभाचे पाय बघा.
काय तिथं गॅसला हात पाय काढले बाय बाय बसले की नाही उद्या सगळ्यांना लग्नाला या.
बघितला.
त्याने तब्येत बघितली, मला आपलं खरं खरं आजारी आहे. मग तुला कसं वाटतं?
तर इथं बसले ते सगळे रांगो रांगोळीच म्हणते मेहंदी काढत.
मला आपली तब्येत आजारी आहे.
तर इकडे हे मेहंदी काढतात आहेत आणि मी पण मेहंदी काढली बघा. लांबून छान दिसते, जवळून नव्हती चांगली दिसत.
मला फोन आला नाही का, मास्क बिस्क मास्क कोरोना साथ आली म्हणलं होय.
तर हे बघा मेहंदी माझी, आणि बरीच
नाही जा.
वारल्या मला आज म्हणच नाही पूनम, असं
गारगार लागते मेहंदीला
मला.
वाटतं आमच्यातलं माणूस.
हवा लागला. आता वाजलेले आहेत सव्वा दहा, म्हणजे आमचं घड्याळ जरासं पुढे आहे, म्हणजे सव्वा दहाच वाजलेत आता. आणि तुम्हाला दाखवते मी की पूजा कशी केली ती, मगाशी दाखवलंच नाही, लक्षातच नव्हतं माझ्या, तर आता दाखवते. चुडं पाटल्या मी इथं पूजलेत, कारण खाली नाही हे केलं, कारण आरूला लय आवडत असलं बांगड्या कुठं काय मेकअपचं असतं ते सगळं उद्ध्वस्त करायचं. सो त्यांनी काहीतरी घेऊन उद उद्योग केला असता, त्यामुळे खण असे आत्याचे एक खण, माझे एक आणि देवाचे एक असं. आणि देवाला खेंगट भाकरीचा प्रसाद दाखवला होता. आणि हा वौसाय जरा शिल्लक राहिलेला, सो मी इथं बाजूला ठेवलाय. आणि देवाला पण ते वौसा हे केलंय, ओवासलाय थोडंसं, उद्याच असतं ते पण ओवसले मी आजच. आणि आत्ता सव्वा दहा वाजलेत आता आणि सगळ्यांचं जेवण झाले. मी जेवण केलं नव्हतं, सगळे मला म्हणत होते जेव जेव, पण मीच नाही जेवले, त्यामुळे आता मी जेवण करते आणि मग दीदीकडून दुसऱ्या हातावर मेहंदी काढून घेते. मी आता जेवण करते, तर मी पाठीमागं पण मेहंदी काढली आणि पुढं पण, आणि या हातावर काढते प काढायचे, पण मी आता जेवायला बसले. तर जेवते. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला. आणि तुम्हाला भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर उद्या आहे मकर संक्रांत, तर आजच शुभेच्छा देते ॲडव्हान्समध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Bye bye, good night. अकरा वाजले तरी पोरगं इथंच आहे बघा, अजून मोबाईल बघत बसले. दत्तक घेतले आम्ही याला, आहे ना. <laughs> बिना विधीचा बिना ह्याचा आम्ही दत्तक घेतले त्याला. अकरा वाजले तरी इथंच बसलाय बघा. आणि.